नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की इतका सगळ्यांचा व्ह्यू काउंट खूप जास्त कमी का येतोय आणि मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की धोणा आमच्या चॅनलला व्ह्यूज येत नाहीत किंवा आमचं वॉच टाईमच वाढत नाही, आम्ही जस्ट आता सुरू केलं होतं, एक महिना ट्राय केला आणि पुन्हा बंद केलं. पहिली गोष्ट तर यूट्यूब एक किंवा दोन महिने ट्राय करून सक्सेस मिळणाऱ्यातलं नाही आहे. तुम्ही तीन ते चार वर्ष त्यावरती काम केलं पाहिजे तरच तुम्हाला कुठे जाऊन थोडंफार सक्सेस मिळतं, थोडंफार आपलं चॅनल ग्रो होतं. तुम्ही लगेच गिवअप करताय तर लगेच गिवअप करण्यापेक्षा मी तर म्हणेन तीन ते चार वर्ष तुम्ही ट्राय करा, त्यानंतर बघा की चॅनल ग्रो होते की नाही, व्ह्यूज येतात की नाही, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय की नाही, तुम्हाला लोकांचा किती रिस्पॉन्स मिळतो आणि त्यानंतरच गिवअप करायचं की नाही हा डिसिजन घ्या. तर खूप साऱ्या कमेंट अशा होते की आमच्या चॅनलवरती जास्त व्ह्यूज येत नाहीत आणि आम्ही खूप जास्त प्रयत्न करतोय तरीही काही होत नाही आहे, प्लीज आम्हाला काहीतरी सोल्युशन दे. तर याचवरती मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे व्ह्यूज नक्की कमी का येतात, तुम्ही कोणता कॉन्टेंट निवडला पाहिजे ज्यामुळे आपला जो व्ह्यू काउंट आहे किंवा आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसे पोहोचू, तर याचवर विषयावरती आपल्याला आज बोलायचं आहे. पहिली गोष्ट तर तुम्ही व्हिडिओ बनवताना कुकिंगच्या अजिबात बनवू नका, कारण कुकिंगला फारसा रिस्पॉन्स नाही आहे. एखाद दुसरं चॅनल ग्रो होतं, बाकी सगळे चॅनल डेड होतात, त्याचा काहीही उपयोग नाही. आणि बऱ्यापैकी तर कुकिंगच्या व्हिडिओला फारसा रिस्पॉन्स अजिबात नाही आहे. आणि कुकिंगचा असं झालेलं आहे की जे जसे नावाजलेले ब्रँड असतात त्या पद्धतीचेच काही नावाजलेले यूट्यूबर आहेत, त्यांनाच लोक पर्टिक्युलर यूट्यूबर्सनाच फॉलो करतात आणि त्यांचेच कुकिंग चॅनल बघतात. त्यामुळे कुकिंगमध्ये जास्त टाईम वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही फेस कॅमचे व्हिडिओ बना, सुरुवातच तुम्ही व्लॉगिंगपासून करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुकिंगचा कोणताही व्हिडिओ शूट करायचा असेल तर खूप जास्त खर्च येतो. एखादी रेसिपी म्हटली तर सगळंच काही साहित्य घरी नसतं, थोडंफार साहित्य बाहेरून विकत आणावं लागतं आणि खूप जास्त मेहनतसुद्धा आहे की या अँगलने कॅमेरा लावा, त्या अँगलने कॅमेरा लावा, खूप जास्त. मीही कुकिंग केलेलं होतं, पण मी कुकिंग मध्येच सोडून दिलं आणि व्लॉगिंग सुरू केलं. व्लॉगिंगला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मला मिळायला लागला आणि आता व्लॉगमधूनच मी यूट्यूबची माहितीसुद्धा देते आणि बऱ्यापैकी माझं चॅनल ग्रो होताना मला दिसतंयसुद्धा. आणि तुम्ही जेव्हा सुरुवात करताय, अगदी व्लॉगिंग असू दे, कुकिंग असू दे, कोणताही इतर कॉन्टेंट असू दे, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप जास्त वेळ पाहिजे. ॲक्च्युली तुमचा फेस व्हॅल्यू नसते, त्यामुळे लोकांना तुम्हाला बघण्यात अजिबात इंटरेस्ट नसतो. माझ्या सुरुवातीचे सुद्धा तुम्ही बघू शकताय, दोन वर्ष झाले मी यूट्यूबवरती काम करते, पण आत्ता कुठे माझं चॅनल ग्रो होतं आहे. आणि तुम्हाला तुम्ही एक सहा महिने झाल्यानंतर तुम्हाला यूट्यूब स्वतः सजेस्ट करतं की तुम्ही कोणत्या कॉन्टेंटवरती व्हिडिओ बनवला पाहिजे, किंवा तुम्हाला चॅनलसुद्धा सजेस्ट करतं की तुम्ही यांचं चॅनल बघा, की तुमची जी काही ऑडियन्स आहे, जे आता माझी ऑडियन्स जी मला फॉलो करते ती एक्स वाय झेड दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा फॉलो करते, तर त्याचे व्हिडिओ मला सजेस्ट करते यूट्यूब आणि त्या पद्धतीने मी ते व्हिडिओ बनवू शकते आणि बऱ्यापैकी व्ह्यूज काउंटसुद्धा माझा वाढतो.
आणि जेव्हा नवीन नवीन सुरुवात असते तेव्हा लोकांना आपल्याला बघण्यात काडीचाही इंटरेस्ट नसतो, आपली फेस व्हॅल्यू नसते. आपण फेस कॅमचे व्हिडिओ बनवले तरीही काही फायदा होत नाही. एखाद दुसरा व्हिडिओ व्हायरल गेला तरीही लोक आपल्याला फॉलो करतील असं नाही. तीन ते चार, पाच, सहा असे व्हिडिओ व्हायरल जायला पाहिजेत. एक लाख, दोन लाख असे व्ह्यूज आले तरच आपण लोकांपर्यंत पोहोचतो. तर मग त्यानंतर लोक आपल्यामध्ये इंटरेस्ट घेतात, सबस्क्राईब करतात, आपल्याला फॉलो करतात, आपले व्हिडिओ बघतात. आता वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा मी तुम्हाला सांगते. जर तुमचा व्हिडिओ पाच मिनिटाचा असेल आणि जर प्रत्येकाने एक एक मिनिट जरी बघितला तर तुम्हाला प्रॉपर पाच मिनिटाचा व्हिडिओ असू दे, दहा मिनिटाचा असू दे किंवा पंधरा मिनिटाचा असू दे, एक लाख व्ह्यूज आले तरच त्यामध्ये चार हजार वॉच टाईम कंप्लीट होतो आणि एक हजार सबस्क्रायबर्स काउंट कंप्लीट होतो. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या ऑडियन्सला एंगेज ठेवणं जास्त गरजेचं आहे सुरुवातीपासूनच, की बाबा जी कोणतीही सस्पेन्सवाली गोष्ट आहे ती शेवट मी व्हिडिओमध्ये सांगेन. तुम्हाला असं काहीतरी करावं लागेल की ज्यामुळे तुमची ऑडियन्स जी आहे ती शेवटपर्यंत व्हिडिओच्या एंडपर्यंत राहिली पाहिजे, तरच कुठे तुम्ही वॉच टाईम गेन करू शकताय, नाहीतर मग काहीच उपयोग नाही. आणि यूट्यूब एक दोन वर्षामध्ये फेम मिळेल, यश मिळेल असं अजिबात नाही. खूप वर्ष काम करावं लागतं, म्हणजे जवळजवळ चार ते पाच वर्ष तरी यूट्यूबला द्यावेच लागतात तरच ते चॅनल ग्रो होतं. तुम्ही लगेच एक दोन महिन्यामध्ये ट्राय करताय आणि व्ह्यूज नाही येत म्हणून सोडून देताय, हे खूप चुकीचं आहे. जर तुम्हाला एक पॅशन म्हणून यूट्यूब करायचं असेल तर नक्कीच करा, पण फेम आणि पैशासाठी करत असाल तर थोडे पेशन्स ठेवणेसुद्धा जास्त गरजेचं आहे. लगेच काही सक्सेस नाही मिळत यूट्यूबमध्ये आणि कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. आणि सुरुवात तुम्ही करायची असेल तर मी तर म्हणेन फेस कॅमच्या व्हिडिओपासून मग करा. म्हणजे जसं की आता मी माझं फेस दाखवून व्हिडिओ बनवते तर त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवा. आता सगळ्यांचा फर्स्ट व्लॉग बऱ्यापैकी व्हायरल जातो, तर तुम्हीही ते ट्राय करा. तुम्ही व्लॉगिंग सोडून कुकिंगमध्ये फारसं कोणाला इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे त्याच्या पाठीमागे लागणं सोडून द्या. जर व्ह्यूज काउंट हवा असेल तर फेस कॅमचे व्हिडिओ बनवणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमची फेस व्हॅल्यू झाली तरच तुम्हाला ऑडियन्स फॉलो करेल, सबस्क्राईब करेल, तुमचे व्हिडिओ बघेल, तुम्हाला कमेंट करेल. आता यूट्यूब आपल्याला वाय टी स्टुडिओमध्येच सांगतं की तुमचं जितकं जास्त इम्प्रेशन असेल तितके जास्त तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार. आणि नवीन नवीन यूट्यूबर्स हीच तर चूक करतात की एक दिवस व्हिडिओ टाकला, मग पुन्हा आठ दिवसाचा गॅप घेतला, पंधरा दिवसाचा गॅप घेतला, पुन्हा टाकला, तर इम्प्रेशन डाऊन होतो. तो जो ॲरो आहे ग्रीन कलरचा तो डाऊन होतो, त्यामुळे लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जास्त यूट्यूब रेकमेंड नाही करत आणि आपला व्ह्यू काउंट खूप जास्त कमी येतो. त्यामुळे तुम्हाला रेग्युलर कन्सिस्टन्सी ठेवणं जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही नवीन असाल, एक दोन महिने ट्राय करून सोडून देणार असाल तर यूट्यूबवरती येण्याचा काहीही अर्थ नाही. तुम्ही व्हिडिओची कन्सिस्टन्सी ठेवला तरच कुठेतरी तुम्हाला बऱ्यापैकी यश मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आज एक व्हिडिओ टाकला, पुन्हा महिन्यानी टाकला तर काहीही उपयोग नाही. तुमचं इम्प्रेशन किंवा इम्प्रेशन क्लिक थ्रो रेट जो आहे तो पूर्णपणे डाऊन होईल. आपले व्हिडिओ लोकांपर्यंत यूट्यूब नाही रिकमेंड करणार आणि आपल्याला अजिबात व्ह्यूज नाही येणार, सबस्क्रायबर्स नाही वाढणार ना वॉच टाईम वाढणार आहे आणि चॅनल डेड होईल, मग त्याचा काहीही उपयोग नाही आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट, भलेही तुमच्या, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगते, भलेही तुमच्या व्हिडिओमध्ये काहीही नसू दे, पण तुमचं टायटल थंबनेल असं पाहिजे की लोकांनी ते अट्रॅक्ट झालं पाहिजे लोकांना. आणि लोकांनी भलेही त्यांचा म्हणजे इंटरेस्ट नसेल तरीही ते क्लिक करून पाहिलं पाहिजे की बाबा नक्की काय आहे, नक्की काय आहे, त्यांना क्युरियासिटी त्यांच्या मनामध्ये अशी जागी झाली पाहिजे. आणि या पद्धतीने जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉ फॉलो केल्या, कन्सिस्टन्सी नीट ठेवणं किंवा सुरुवातीलाच जर तुम्हाला चॅनल ग्रो करायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओचा सुद्धा तुम्ही आधार घेऊ शकता, पण लॉंग व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतील ह्या अपेक्षा धरू नका. शॉर्ट व्हिडिओ हे टेम्पररी आहे, पण शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू भरपूर जण फेमससुद्धा झालेले आहेत. पण त्यांचे लॉंग व्हिडिओ जरी बघितला, काही काही जणांचे तरी मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स आहेत, पण लॉंग व्हिडिओला त्यांच्या फक्त वन के टू के असे व्ह्यूज आहेत, तर त्याचा काहीच उपयोग नाही, त्यातून काहीही इन्कम सोर्स नाही आहे. पण प्रमोशनच्या थ्रू ते बऱ्यापैकी पैसेसुद्धा कमवतात. आता व्ह्यूज जर खरंच तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवणं जास्त गरजेचं आहे. तीच जर नसेल तर मग तुम्ही यूट्यूबवरती येण्याचा विचार सोडून दिलेला बरा असं मला वाटतं. आता व्हिडिओमध्ये ऑडिओसुद्धा जास्त गरजेचा आहे. तुमचा व्हिडिओ फक्त चांगला असून उपयोग नाही, तुमचं ऑडिओ किंवा व्हॉइस ओव्हरसुद्धा खूप चांगलं पाहिजे, ज्यामुळे लोकांना अगदी स्मूथली ते कानावरती पडलं पाहिजे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते प्रेझेंट करता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ जर आपल्याला व्हायरल घालवायचे असतील तर जे ट्रेंडिंग टॉपिक आहेत ते तुम्ही त्यावरती व्हिडिओ बनवला तर कदाचित तुमचा व्हिडिओ व्हायरल जाईल, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल. पण फेस कॅमने जर व्हिडिओ बनवला ट्रेंडिंग टॉपिकवरती तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर व्ह्यू काउंट जास्त वाढवायचा असेल तर ट्रेंडिंगवरती व्हिडिओ बनवणं हे सुद्धा खूप जास्त फायदेशीर आहे. तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये सुद्धा चेक करू शकता. यूट्यूब आपल्याला सजेस्ट करतो कॉन्टेंट की तुम्ही एक्स वाय झेड या कॉन्टेंटवरती व्हिडिओ बनवा तरच तुमचे व्हिडिओ व्हायरल जाईल वगैरे, तर तुम्ही ते चेक करत जा. मी इथे तुम्हा कोपऱ्यामध्ये सुद्धा लावेन की नक्की कुठे चेक करायचं, कसं चेक करायचं. वाय टी स्टुडिओमध्ये ॲनालिटिक्समध्ये जाऊन तुम्ही कॉन्टेंट किंवा ऑडियन्सवरती क्लिक केला तर तुम्हाला नक्कीच यूट्यूबने तुम्हाला सजेस्ट केलं असेल की तुमची ऑडियन्स जे आहे ते यांचेसुद्धा व्हिडिओ बघते, तर तुम्ही त्यांच्या चॅनलवरती जाऊन त्यांचे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की आपण या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल, तुमचं चॅनल ग्रोसुद्धा होईल आणि व्ह्यूजसुद्धा जास्त येतील. ठीक आहे, तर यूट्यूबवरती येऊन एक दोन महिने काम करून गिवअप करणं हे खूप चुकीचं आहे. तुम्ही ट्राय करत राहा, व्ह्यूज नक्कीच येतील. मीही दोन वर्ष ट्राय केले, आत्ता कुठे चॅनल ग्रो होताना मला दिसतंय. तर ट्राय करणं जास्त गरजेचं आहे आणि यश मिळेल न मिळेल ती पुढची गोष्ट आहे, पण मनामध्ये खंत नसली राहिली पाहिजे की बाबा आपण ट्रायही नाही केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. व्ह्यूज काउंट वाढवायचा असेल, न यू नवीन जे यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी बऱ्यापैकी नॉलेजेबल काहीतरी तुम्हाला यातून मिळालं असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.